हॅलो, नमस्ते. काय म्हणता? मी मस्त आहे. तुमच्याकडनं तीच अपेक्षा करते. अहो, काल काय झालं माहिती आहे का? संध्याकाळी एका प्रवचनाला गेले होते आणि प्रवचनकार प्रवचनात सांगत होते, पैसेचा मोह करू नका, सगळं काही आपण इथेच सोडून जाणार आहोत, वर जाताना काही नेत नाही, अमुक तमुक सगळं. प्रवचन झाल्यावर का नाही सगळे घातलेले पैसे बिसे सगळे गोळा करून स्वतः घेऊन गेले. मला खरंच मनातले मनात खूप हसू आलं. हा, खरं पैसेशिवाय काही चालते का हो? त्यांनाही चालत नाही, मला माहीत आहे. त्यांना प्रवचनाला यायला जायला गाडी म्हणा, पेट्रोल म्हणा, खर्च आहे. त्यांनाही त्यांचं कुटुंब असलं की खर्च आहे. मग कशाला असं म्हणावं ना? हां, हवं एवढं करा, योग्य प्रकारे करा हे सांगावं. आणि आज आपण जगात रेस्पेक्ट कोणाला देतो? पैसे असलेल्या लोकांनाच रेस्पेक्ट देतात. पैसे नसले की त्याला कोणी विचारत नाही. ही खरी खरी परिस्थिती आहे. त्यामुळे मला खूप हसू आलं. का म्हणजे कथनी आणि करणी हे वेगळं असू नये असं माझं तरी नियम आहे. त्यामुळे पैसा हा प्रत्येकाला पाहिजे आणि पैसा गरजेचा आहे. फक्त एकच मी म्हणेन, पैसा तुम्ही करताना योग्य प्रकारे करा. कोणालाही त्रास देऊन कोणाचं लुबाडू नका, दुसऱ्याचं काढून घेऊ नका. तुमचं तुम्ही कष्ट करा, नोकरी करा, काही करा, पैसे मिळवा, म्हणजे योग्य पद्धतीनं पैसे मिळवा. ते आज मला वाटलं मग आज आपण हाच विषय घ्यायचा, हां, how to be rich. आणि शक्य एवढं लवकर वयात श्रीमंत झालेलं खूप चांगलं असते. का लवकर झाला का नाही तुम्हाला उतार वयात कष्ट करायला नकोत, किंवा कष्ट नाही म्हटलं तरी at least peace of mind भरपूर असते. बघा, आपल्याकडे व्यवस्थित पैसे असले का नाही आपल्याला पीस ऑफ माइंड भरपूर असते. कुठे हवं तिथे आपण फिरायला जाऊ शकतो, काही हवं तर खरेदी करू शकतो, कोणाला हवं तर हात उचलून देऊ शकतो. त्यामुळे पैसा हा पाहिजेच. फक्त मिळवायचा कसा? योग्य मार्गानं मिळवायचा.
आता आपण पैसे कसे मिळवतो? हां, सहसा आपण जॉब करतो आणि सॅलरीचे रूपानं आपल्याला पैसा मिळतो, am I right? किंवा कोणी बिझनेस करत असेल, ते व्यापारानं त्यांना पैसा मिळत असेल. आता सॅलरी असेल, व्यापार असेल, हेतनं आपल्याला हवं एवढं मिळत नाही पैसा असं वाटलं तर मग माणसानं काय करावं? एक ते त्यांना त्याच्यापेक्षा जास्त जिथे पगार मिळते तिथे जाऊन जॉईन व्हावं किंवा त्यांना त्याचे कामातच कुठलं तरी दुसरं स्वरूप आणावं त्या कामाला, बिझनेसला काही. फॉर एक्झाम्पल, हे आपल्यालाच नव्हे, प्रत्येकाला हे लागू होते. फॉर एक्झाम्पल, काही तुम्ही ॲक्टर्स बघा, आधी कॉमेडी करत होते, पण त्यांना कॉमेडीत एवढं यश मिळत नाही म्हणून झालं, मग ते ॲक्शन मूवीजला जातात. असं तुम्ही तुमचे आवडीप्रमाणे ते काहीतरी चेंज करू शकता. आणि आपण नोकरी करतो म्हणजे काय? We are selling our services, am I right? आपण आपले सर्व्हिस विकून पैसे मिळवतो. ओके, काही लोकांचं असं मत असते ना हल्ली, मी नोकरी करतो, माझे बायको नाही किंवा पार्टनर आहे, दोघांनी नोकरी केली की जरा जास्त पैसे मिळू शकतात. हे प्रत्येकाचा विचार करण्याचा विषय आहे. ह्याच्याशिवाय आपण आपले पैसे व्यवस्थित इन्व्हेस्ट केले तर, म्हणजे ते शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा बॉन्ड्समध्ये म्हणा, प्रॉपर्टीमध्ये म्हणा, व्यवस्थित विचार करून पण, नाही ते मी म्हटलं म्हणून लगेच आहे ते पैसे सगळे शेअर मार्केटात घातलेत आणि उद्या मॅडम तुम्ही म्हणालात म्हणून घातले, सगळे बुडाले, असं नाही आहे. तिथे पण आपण व्यवस्थित त्याची स्टडी करून मग गुंतवावे. म्हणजे हे पॅसिव्ह इन्कम तुमचं यायला लागते. पॅसिव्ह इन्कम म्हणजे पैसा तुमच्यासाठी काम करतो. हे बघा, तुम्ही नोकरी करता, पैसे मिळवता, तिथे तुम्ही मेहनत करता, तुम्ही तुमचे सर्व्हिसेस विकता. इथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेला पैसा काय, पैसा तुमच्यासाठी काम करतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला आणि इन्कम मिळते. ह्याच्याशिवाय आपण कधी एक लक्षात ठेवायला पाहिजे, सपोज आपला इन्कम 50,000 आहे म्हणा, मग तुमचा खर्च किती असायला पाहिजे? 50,000चे आत असायला पाहिजे. किंवा 50,000 तुमचा असला की तुम्ही त्यातले 10,000 आधी काढून ते इन्व्हेस्टमेंट करायचे. माझं 40,000 इन्कम आहे म्हणून तसं खर्च भागवायला पाहिजे. नाही ते काही लोकांचं काय होतंय, त्यांचा खर्च त्यांचे इन्कमपेक्षा किंवा पगारापेक्षा जास्त होतो. असं झालं की त्यांच्या हातात पैसे उरतील का? नाही. मग ते पैसे इन्व्हेस्टमेंट करू शकतील का? नाही. मग आपण काय करायला पाहिजे? हे आधी व्यवस्थितपणे मॅनेज करायला पाहिजे. ओके, आपला खर्च काय आहे त्याच्याप्रमाणे कधी आपल्याला एकदम हे बघा दवाखाना निघेल, कोणालाही आजारी पडतील, कोणी ॲक्सिडेंट होईल, काही अशा वेळी आपल्याला फंड्स पाहिजेत. कोणाकडे मागितलं की लगेच पैसे मिळतील ह्याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे अशा वेळी आपल्याला पैसे पाहिजे ते आपण जरा एमर्जन्सी फंड म्हणून बाजूला दर महिन्याला टाकायला पाहिजे आणि थोडे पैसे आपण पुढचे ह्याच्यासाठी इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आता हे सगळं आपण करत असताना हे बघा, ग्रो rich म्हणजे फक्त मी पैसेनं श्रीमंत व्हा म्हणत नाही, गुणांना पण श्रीमंत व्हा. तुमचे फॅमिलीसाठी, तुमचे बायको मुलांसाठी किंवा लेडीज असाल तर तुमचे कुटुंबासाठी पण व्यवस्थित वेळ पण द्यायचं मॅनेज करा. हे सगळं व्यवस्थित मॅनेज केलं का म्हणजे आपण मनानं शांत असलो, मनानं ग्रेटफुल असलो की आणि पैसे आपल्याकडे येत जातो, हे लक्षात ठेवा. Gratitude is the main source to attract money towards you. त्यामुळे तुम्ही ग्रेटफुल असायला पाहिजे, म्हणजे मन आपलं शांत ठेवायला पाहिजे, तर आणि पैसा तुमच्याकडे येईल हे लक्षात ठेवा. त्यामुळे पैसेवर प्रेम करा हे महत्त्वाचं. पैसा म्हणजे वाईटच असतो, श्रीमंत लोक म्हणजे वाईट असतात असं बिलकुल मनात सुद्धा आणू नका. असं केलात की काय होईल, पैसा तुमच्या जवळ येईल का? बिलकुल येणार नाही.
समजलं? त्यामुळे पैसेवर आपण प्रेम करायला पाहिजे. आणि मी सांगते तुम्हाला, अहो पैसा नसला की तुम्ही भगवद्गीता विकत घेऊ शकता का? कुराण, बायबल, काही रिलिजियस बुक्स तरी घेऊ शकता का? तुमचं जेवण खाण, कपडे लत्ते, इवन काय मिनिमम नीड्स म्हणू, फूड, शेल्टर अँड क्लोदिंग, हे तरी भागू शकते का? नाही. त्यामुळे परत परत मी सांगते तुम्हाला, पैसेवर प्रेम करा, तरच पैसा तुमच्या जवळ येणार आहे. आणि तो पैसा कुठला? लक्ष्मीच्या रूपाने यायला पाहिजे. लक्ष्मी म्हणजे चांगले प्रकारे यायला पाहिजे. आपल्याला पाहिजे म्हणून ह्याचं ओढून घेतलं, त्याचं ओढून घेतलं, ह्या भावाचं घेतलं, त्या भावाचं घेतलं, हे तुम्हाला कधी नाही पूर्ण आयुष्यपर्यंत पुरणार. त्यामुळे ती लक्ष्मी आहे ती योग्य मार्गानंच यायला पाहिजे, तरच ती टिकतीये. त्यामुळे पैसा मिळवा, पण कसा मिळवायचा? तो योग्य मार्गानं मिळवायचा. अच्छा, have a good day.